प्रभाग क्रमांक 18मध्ये पालकमंत्र्यांनी घेतल्या प्रभागातील समस्यांचा आढावा. प्रभाग क्रमांक 18मध्ये शैलेश पवार, वैशाली राजू गवळी, गाथा रोहित जगदाळे आणि बिस्मिल्ला अजित शेख या उमेदवारांसाठी पालकमंत्र्यांनी प्रभागातील विविध भागांना भेटी देत नागरिक व मतदारांशी संवाद साधला. यावेळी नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यात आल्या. गेल्या अनेक वर्षापासून हा प्रभाग मूलभूत सुविधांपासून वंचित राहिला असल्याने अपेक्षित विकास झाला नसल्याचे नागरिकांनी सांगितले. ड्रेनेज व्यवस्था, रस्त्याची दुरावस्था, सांडपाण्याची समस्या, गटारांची अस्वच्छता यांसारख्या अनेक समस्या आजही प्रलंबित आहेत. या सर्व समस्या सुधीरदादांच्या निधीतून सोडवण्यात येतील असा विश्वास दिला. आज नागरिकांना योग्य संधी मिळाली असून चारही उमेदवारांना निवडून देऊन महापालिकेत भारतीय जनता पक्षाची सत्ता आणावी असे आवाहन करण्यात आले. केंद्र आणि राज्यात भाजपची सत्ता असल्यामुळे महापालिकेच्या विकासासाठी निधीची कोणतीही कमतरता भासणार नाही असे यावेळी सांगण्यात आले. या कार्यक्रमाला भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते, मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपूर्ण परिसरात भाजपाचा जयघोष करण्यात आला.
5-8 वर्षापूर्वी ज्यावेळेला निवडणूक झाली त्यावेळेला आपण सगळ्यांनी भारतीय जनता पार्टीला बहुमत दिलं, भारतीय जनता पार्टीचा महापौर केला. 2.5 वर्षानंतर महापौर बदलायचा असतो त्यावेळेला दगा झाला आणि त्या दग्यामध्ये आपलं सरकार गेलं. पुढचे 2.5 वर्ष सरकारही नव्हतं सांगलीमध्ये आपलं आणि कोविडची साथ आली. आणि त्यामुळे खूप गोष्टी विकास म्हणून, लोकांचं भलं म्हणून, लोकांना आनंद म्हणून करायच्या राहिल्या आणि म्हणून जिद्दीने आपण उतरलेलो आहोत. जेव्हा जेव्हा वेळ मिळतो त्यावेळेला मी सांगलीमध्ये पोहोचतोय. सांगलीचा मी पालकमंत्री पण आहे आणि आता हळूहळू अंदाज यायला लागला की आपण 50 तर म्हणजे 55 जागांपर्यंत चाललो आहे. आपल्याला महापौर होण्यासाठी फक्त 39 जागा लागतात. आपली ताकद इतकी वाढली आहे की समोर सगळे एकत्र आले, कोणी बाहेर राहिलंच नाही. म्हणजे घट्ट एकमेकाला असं पकडून ठेवलेलं आहे. अरे बाबा जरा मिठी सैल झाली तर पडू. म्हणजे आपला विजय त्यातच झाला की सगळ्यांना एकत्र यावं. जी 2.5 वर्ष आपल्याला मिळाली त्यात राज्याचे आजचे मुख्यमंत्री, त्याही वेळेला मुख्यमंत्री होते देवेंद्र फडणवीस, त्यांनी आपल्याला 100 कोटी रुपये दिले आणि या शहरातले अनेक रस्ते कधी झालेच नव्हते ते रस्ते पूर्ण करण्यात आपल्याला यश मिळालं. मोठ्या प्रमाणावर पाण्याची समस्या संपवावी, पिण्याचं पाणी, हा मला वाटते शूटिंग पूर्ण झालं, आयदर मग असं कोपऱ्यात झालं तुम्ही, नाहीतर मग हा प्लीज जरा तुषार, तुषार ते रस्ते टप्प्याटप्प्याने सिमेंट कॉन्क्रीट हे कसे होतील असा प्रयत्न आपण करणार आहोत.
जरा शूटिंग बाद झालं. जरा लोकांना दिसू दे रे, लोकांसमोर जरा शूटिंग वाले सगळेच बाजूला सरकत.
पिण्याच्या पाण्याची समस्या सोडवण्यासाठी वारणेमधून पाणी सांगलीला पाईपलाईनने आणण्याची योजना जवळजवळ फायनल झाली आहे.
सारखा पूर आल्यानंतर निम्म शहर पाण्याखाली जातं, त्यासाठी 600 कोटी रुपये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मंजूर केले की ज्यात पुराचं बाहेर वाहल्यानंतर आपल्या शहरात येते. मग दोन प्रकारची उत्तरं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी काढली. एक, त्या नदीचा जो ओव्हरफ्लो आहे म्हणजे वाहन आहे ते पाईपलाईनने मराठवाड्यात न्यायचं की जिथे पाऊस कमी पडतो, जिथे पाण्याची आवश्यकता जास्त आहे, आणि मग ते शहरात आलं तर ते वाहून जाण्याची गटरची व्यवस्था आपली नीट नाही. पाईपलाईन लहान आहे, जुनी गटर आहेत, नाले गाळाने भरलेले आहेत, त्यासाठी 600 कोटी रुपये आपल्याला मिळाले. त्याचं काम आचारसंहिता संपल्यानंतर सुरू होईल. एअरपोर्ट, विमानतळ आपल्या शहराला नव्हतं, ते आता मंजूर झालं. हेलिपॅड आपल्या शहराला नव्हतं, ते आता मंजूर झालं. रोजगार वाढावा यासाठी IT park निर्माण करण्याचा निर्णय माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विकास म्हणजे रस्ते नाही, विकास म्हणजे रस्ते आहेत, पण विकास म्हणजे माणसाचा विकास. तो माणसाचा विकास चांगला होण्यासाठी पालकमंत्री कार्यालयातून आपण प्रचंड मोठ्या प्रमाणात दाखले मोफत द्यायला सुरुवात केली. रेशन कार्ड असेल, उत्पन्नाचा दाखला असेल, जातीचा दाखला असेल, 1 रुपया द्यावा आणि मोठ्या प्रमाणात आरोग्य शिबिरं चालवली. आता हेच महानगरपालिकेत निवडून आल्यानंतर महानगरपालिकेने लोकांचा विकास यासाठी महानगरपालिकेच्या पैशातून काही गोष्टी करायच्या. उदाहरणार्थ मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण म्हणून 1500 रुपये मिळाले दरमहा, 2 कोटी 42 लाख महिलांना मिळाले. पण पुढचा टप्पा आपला आहे की आपल्याला 1 लाखाचं कर्ज मिळावं, त्याची घालवट द्यावी लागू नये, का तर 1500 रुपयाची हमी बँकेला राहणार आणि 1 लाख रुपये एक रक्कम मिळाले तर काही ना काही व्यवसाय आपण सुरू करू शकू. व्यवसाय केला तर तो माल विकायला जागा पाहिजे ना, म्हणून महाराष्ट्र शासन प्रत्येक जिल्ह्याला 10 कोटी रुपये देणार आहे आणि त्यातून एखाद्या बिग बाजार सारखी प्रत्येक जिल्ह्यामध्ये महिलांनी केलेल्या वस्तू विकणारी मार्केट तयार होणार, ज्यात आपल्याला डिपॉझिट द्यावं लागणार नाही, ज्यात आपल्याला भाडं द्यावं लागणार, जे विकाल तो प्रॉफिट घेऊन घरी जा. याला म्हणतात माणसाचा विकास. आरोग्य शिबिर आपण करतो त्याला म्हणतात माणसाचा विकास. आपल्या सगळ्या बालवाड्या अंगणवाड्या नीट करून घेणं त्याला म्हणतात माणसाचा विकास. आपल्या प्राथमिक शाळांना बळ देणं त्याला म्हणतात माणसाचा विकास. त्यामुळे रस्ते गटर वगैरे ते करू, परंतु हा माणसाचा विकास सुद्धा आपण मोठ्या प्रमाणात करू. आणि त्यामुळे मी हात जोडून विनंती करायला आलो आहे की या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 4 मतं आपल्याला आहेत, तर कंजूशी करू नका. 3 तुम्हाला देतो, 1 काँग्रेसला देतो, असं नका करू. चारी ते चारी मतं तुम्ही द्या आणि प्रचंड मताधिक्याने भारतीय जनता पार्टीला या सांगली महानगरपालिकेमध्ये सत्ता मिळवू द्या. पुढची 5 वर्ष म्हणजे मुख्यमंत्री महोदय आणि महापौर तुमच्या अडीअडचणीमध्ये तुमची मदत करेल. या प्रभागात थोडं दहशतीचं वातावरण आहे. हळूहळू निवडणूक जशी जवळ येईल तसं तसं हा दहशतवाद वाढेल. परंतु मला असं वाटतं की आपण अमर कुठे गेला? समर्थ आहोत ना आपण? थोडं मी पालकमंत्री म्हणून आहे बरोबर, बाकी गृहमंत्री आपले आहेत, त्यामुळे काळजी करायचं कारण नाही. हा, त्यामुळे ते पूर्वीचे दिवस गेले. सरकार आपलं आहे, जिल्ह्याचा पालकमंत्री मी आहे, त्यामुळे कुठलीही काळजी करण्याचं कारण नाही. अतिशय निर्भय, भय नसलेल्या वातावरणामध्ये मतदान होऊ द्या. 15 तारखेला संध्याकाळी शेवटचं मत पडेपर्यंत अलर्ट राहा, दक्ष राहा. खूप खूप शुभेच्छा. आता उमेदवारांनी आपापले परिचय करून रक्षा करा, तर मतदान गटशाही गट.
नमस्कार, माझं नाव गाथा रोहित जगदाळे. मी 2026मध्ये 15 जानेवारी 2026 रोजी जी निवडणूक होणार आहे त्यामध्ये अ गटातून निवडणूक लढवित आहे.
गट विसरू नका, तुम्ही विसरलात तर लोक
नमस्कार, मी बिस्मिला अजित शेख, ब गटातून निवडणूक लढवित आहे.
राजू गवळी. मी उमेदवारी क गटातून निवडत आहे. ते सर्वांनी कमळातील पुढील बटन दाबून कमळाला मतदान करावं आणि आम्हाला चारींनाही महानगरपालिकेमध्ये लावून द्यावं, एवढीच विनंती करतो तुम्हाला मी.
मी शैलेश विलासराव पवार, प्रभाग क्रमांक 18 मधून ड विभाग सर्वसाधारण गटातून निवडणूक लढवित आहे.
दुसऱ्या दिवशी जेवायला घरी होती.